नमस्कार. लिंगायत वाणी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाला सेकंड मॅरेजची मुलगी पण चालते, फक्त त्या मुलीला अपत्य असू नये आणि मुलगी दिसायला अनुरूप पाहिजे. शिक्षणाचा अट नाही आणि देण्या घेण्याबद्दल काही अट नाही. मुलगी आणि नारळ एवढंच अपेक्षा आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की येऊन भेटू शकता. या मुलाचा जन्मतारीख आहे एकोणीसशे सत्त्याऐंशी आणि मुलगा आर्मीमध्ये आहे, मिलिटरीमध्ये आहे आणि मुलगा दिसायला सावळा, उंची पाच फूट सहा इंच, शिक्षण एज्युकेशन बी कॉम झालेलं आहे आणि नोकरीचं उत्पन्न आहे महिन्याला सत्तर हजार रुपये. वडील खाजगी नोकरीतून निवृत्त. या मुलाला दोन भाऊ, विवाहित आहे. स्थळ आहे जळगाव सिटी. या मुलाचं प्रॉपर्टी जळगाव सिटीमध्ये दोन मजली इमारत आहे आणि अपेक्षा मुलगी कुठल्याही समाजातील असो, फक्त.